शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी यांच्या समर्थनार्थ अक्कलकुवा तहसील कार्यालयावर महिला मोर्चा काढण्यात आला. अक्कलकुवा धडगाव विधानसभा मतदारसंघाचे शिंदे गटाचे आमदार आमशा पाडवी यांच्यावर विरोधकांनी विनयभंगाचा खोटा गुन्हा दाखल केल्याचा आरोप करत त्यांच्या समर्थनार्थ अक्कलकुवा तहसील कार्यालयावर महिला मोर्चा काढण्यात आला. यासोबतच सोरापाडा ग्रुप ग्रामपंचायतीच्या लोकनियुक्त सरपंच अंजू पाडवी यांना मारहाण व विनयभंग करण्याचा निषेधही नोंदण्यात नोंदविण्यात आला. मोर्चाची सुरुवात अक्कलकुवा शहरातून झाली. तहसील कार्यालयासमोर मोठ्या घोषणाबाजीसह हा मोर्चा संपन्न झाला. मोर्चेकऱ्यांनी आमदार आमशा पाडवी यांच्यावर झालेल्या आरोपांचे खंडन केले व त्यांच्यावर दाखल झालेल्या गुन्हा गुन्हे मागे घ्या असे नारे लगावले. या घटनेचा निषेध करत आमदार व सरपंच यांना न्याय मिळावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. मोर्चेकऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ते तर इतक्या स्त्रिया इथं असल्या असत्या का? दादांनी दादांची नजर जर वाईट राहिली असती तर आज इतक्या स्त्रिया इथं थांबल्या असत्यात का? एवढ्या उन्हाच्या त्यांनी एवढा विरोध केला असता का? आमच्या दादा प्रत्येक ठिकाणी उभे असतात, प्रत्येक लोकांजवळ असतात ते. ही बाई म्हणते माझ्यावर माझा विनय भंग केला. मला एक गोष्ट सांगा, आमच्या दादा काय असं सार्वजनिक व्यक्ती का? आपले चरित्र सांभाळा. आणि हा गुन्हा मी आज तुम्हाला सगळ्यांना प्रामाणिकपणे सांगते, जर हे सगळं मागे घेतलं गेलं नाही किंवा दादांना जर म्हणतात ना बिनविरोध जर तुम्ही फोडलं नाही तर आम्ही सगळेजण हा रस्ता रोको करू.